देवीची स्थानं, ज्योतिर्लिंग आणि इतर देवस्थानं जोडणारे शक्तीपीठ महामार्ग होणार नाही असं आश्वासन विधानसभा निवडणुकीच्या आधी सत्ताधाऱ्यांनी दिलं आणि आता मात्र हा रस्ता होणारच अशी वक्तव्य खुद्द मुख्यमंत्री करत आहेत. याच्याच विरोधात आता शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांचा विरोध अधिक तीव्र होत असून या प्रकल्पाविरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलनाची तयारी सुरू आहे. आपल्या शेतजमिनीचे संरक्षण करण्यासाठी बारा मार्च रोजी मुंबईतील आझाद मैदानावरती आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य मोर्चात कोल्हापूर आणि आसपासच्या जिल्ह्यातील तब्बल बारा हजार शेतकरी त्यांच्या कुटुंबियांसह सहभागी होणार आहेत. हा महामार्ग त्वरित रद्द करावा अशी मागणी यातून करण्यात येत आहे. समृद्धी महामार्गानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तीपीठ महामार्ग हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. राज्यातील बारा जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शक्तीपीठांना एकमेकांशी जोडणार आहे. त्यामुळे धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटनाच्या संधीला चालना मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण या महामार्गाला अनेक ठिकाणी विरोध होत आहे. या महामार्गामुळे फायदा होणार की तोटा, याला विरोध का होतोय हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहत आहात ट्रेंडी गप्पा. सर्वात प्रथम शक्तीपीठ महामार्गाचं स्वरूप आणि उद्देश काय आहे ते बघूयात. दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली होती. नागपूर ते Goa असा आठशे पाच किलोमीटरचा हा महामार्ग असणार आहे. या महामार्गाच्या उभारणीसाठी अंदाजे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. तब्बल बारा जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे नागपूर ते Goa हे अंतर वीस ते बावीस तासांऐवजी फक्त दहा तासात पार करता येणार आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर तो राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग ठरेल आणि राज्याच्या विकासासाठी गेम चेंजर ठरणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मते या महामार्गामुळे मोठी आर्थिक उलाढाल होईल आणि भविष्यात राज्याच्या विकासाला गती मिळेल. या महामार्गामुळे कोणती तीर्थक्षेत्रे जोडली जाणार आहेत? नागपूर ते Goa असा हा महामार्ग अनेक महत्त्वाच्या तीर्थस्थळांना जोडणार आहे. सप्तशृंगी वगळता माहूर, रेणुका देवी, तुळजापूरची भवानी आणि कोल्हापूरची अंबाबाई अशा साडेतीन शक्तिपीठांपैकी तीन शक्तिपीठांना स्पर्शून जाणाऱ्या या महामार्गाला म्हणूनच शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. सोबतच ज्योतिबा, अंबाजोगाई, परळी वैजनाथ, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर अशी धार्मिक स्थळे येथे जोडली जाणार आहेत. या प्रकल्पामुळे या भागातील धार्मिक स्थळांचा सर्वांगीण विकास आणि राज्याच्या पर्यटनाच्या संधीमध्ये महत्त्वाचा बदल घडून येणार आहे. हा महामार्ग एकूण बारा जिल्ह्यांमधून जाणार आहे. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यांमधून थेट जाणार आहे. पुढे तो महाराष्ट्र आणि गोव्याच्या हद्दीवर कोकण द्रुतगती महामार्गाला जोडणार आहे.
हा महामार्ग सहा पदरी असणार आहे. महामार्गावरील सव्वीस ठिकाणी इंटरचेंज असणार आहेत. यासह अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग असतील. यामुळे राज्याची दळणवळण यंत्रणा पूर्वीपेक्षा मजबूत होईल. या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध का? शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमिनी अधिग्रहित करण्याची योजना करण्यात आली असून शक्तीपीठ महामार्ग सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. कारण या जमिनी पिकाऊ असल्याने राज्यातील विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीसह राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला आहे. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर आणि सांगलीमधून कडाडून विरोध होता. सरकार स्थानिकांचा विरोध पत्करून प्रकल्प राबवण्यास तयार नव्हते, त्यामुळे अधिसूचना मागे घेण्यात आली होती. दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा भाजपा महायुतीचे सरकार आल्याने पुन्हा या महामार्गाला गती देण्यात आली. त्यामुळे पुन्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी बाह्या सरसावल्या आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रखर विरोध. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रखर विरोध दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या महामार्गामुळे बागायती शेती उद्ध्वस्त होईल. या भागातील शेती प्रामुख्याने ऊस, द्राक्ष आणि फळ पिकांवर अवलंबून आहे, ज्यामुळे येथील अर्थव्यवस्था समृद्ध आहे. त्यामुळे हा महामार्ग या समृद्ध शेती क्षेत्राला धोका निर्माण करू शकतो. तसेच धार्मिक पर्यटनासाठी नवीन महामार्ग तयार करण्याऐवजी आधीच अस्तित्वात असलेल्या रस्त्यांची सुधारणा करणे अधिक फायदेशीर ठरेल, असे शेतकऱ्यांचे मत आहे. सरकार जमिनीच्या बाजारभावाच्या तीनपट मोबदला देत असले तरी यामध्ये शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता मिळेल का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारच्या भूमिकेवरती संशय. सरकारच्या भूमिकेवरतीही स्थानिक स्तरावर संशय व्यक्त केला जात आहे. कोल्हापुरात झालेल्या प्रचंड विरोधानंतर शासनाने महामार्गाचा मार्ग बदलण्याचा विचार केला असला तरी विरोधकांचे म्हणणे आहे की सरकार पुन्हा मूळ मार्गच राबवत आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. Congress नेते बंटी पाटील यांनी विधान भवनावर मोर्चा नेण्याचा इशारा दिला असून बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकत्र आणण्याचा निर्धार केला आहे. भूसंपादनाचा नेहमीच वादग्रस्त इतिहास. महाराष्ट्रातील मोठ्या प्रकल्पांच्या भूसंपादनाचा इतिहास पाहता या महामार्गाच्या संदर्भातही शेतकऱ्यांच्या शंका रास्त वाटतात. कोयना धरण, समृद्धी महामार्ग किंवा इतर प्रकल्पांमध्ये अनेक शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नाही. पैसे मिळाल्यानंतर गुंतवणुकीसाठी योग्य संधी उपलब्ध झाल्या नाहीत आणि शेवटी शेतकरी शेतीपासून वंचित झाले. परिणामी त्यांच्या उत्पन्नाचा स्रोतच बंद झाला. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या पुनर्वसन आणि आर्थिक सुरक्षिततेच्या मुद्द्यावर ठोस निर्णय होणे गरजेचे आहे. या वादात शेतजमीन अधिग्रहण मोबदला देखील एक मोठा मुद्दा बनला आहे. शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गाप्रमाणेच रेडी रेकनरच्या चारपट मोबदल्याची मागणी केली आहे. मात्र सरकारकडून यावर कोणतीही ठोस भूमिका घेतली गेलेली नाही. शक्तीपीठ महामार्ग किती फायद्याचा आणि किती तोट्याचा? शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक पर्यटनाला चालना देणारा प्रकल्प आहे.
या महामार्गामुळे राज्यातील महत्त्वाची तीर्थक्षेत्रे जोडली जातील, ज्यामुळे वार्षिक यात्रांमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यासोबतच नवे व्यवसाय आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. विशेषतः पर्यटन आणि हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावरती विकास घडेल. वाहतूक व्यवस्था ही अधिक सुलभ होईल आणि इतर महामार्गांवरील वाहतूक कोंडी कमी होईल. तसेच या प्रकल्पासाठी भूसंपादन केलेल्या आठ हजार एकर जमिनीच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना बाजारभावाच्या तीनपट भरपाई मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. मात्र या महामार्गाचे काही तोटेही आहेत. या प्रकल्पामुळे अनेक शेतकऱ्यांना शेतीसाठी पर्यायी जमीन मिळणार नाही. त्यामुळे त्यांचे पारंपरिक कृषी व्यवसाय धोक्यात येऊ शकतात. विशेषतः कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील बागायती जमिनी नष्ट झाल्यास येथील ऊस, द्राक्ष आणि अन्य हंगामी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावरती प्रभावित होईल. या आधीच्या मोठ्या प्रकल्पामध्ये विस्थापितांचे पुनर्वसन योग्य पद्धतीने झालेले नाही. त्यामुळे हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतरही शेतकऱ्यांना न्याय मिळेल का, हा प्रश्न उपस्थित होतोच. याशिवाय महामार्गामुळे स्थानिक रहिवाशांच्या दैनंदिन जीवनावरही परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण अनेक गावांमध्ये नव्या महामार्गामुळे स्थलांतर आवश्यक ठरेल. शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचा असला तरी शेतकऱ्यांच्या जमिनी जाण्याचा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. शासनाने स्थानिक लोकांच्या भावना आणि त्यांचे हित लक्षात घेऊन या महामार्गाच्या अंमलबजावणीबाबत योग्य तोडगा काढणे गरजेचे आहे. तुमचे मत काय? शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाला गती देईल का, की शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे डोळेझाक होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.